सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्याच्या राजकारणात सध्या मनसे आणि udhhav thakre यांच्या गटाच्या युतीची चर्चा सुरू असतानाच युतीपूर्वीच कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण बघायला मिळत आहे. इकडे नाशिकमध्ये राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एकत्र बॅनर झळकले आहेत. मनसे आणि शिवसैनिकांनी आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे यांना एकत्रित शुभेच्छा दिलेल्या आहेत. मनसेकडून ही बॅनरबाजी नाशिकमध्ये करण्यात आलेली आहे. राज ठाकरे आणि udhhav thakre एकत्र येणार याबद्दल गेल्या अनेक दिवसापासून राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. उद्धव ठाकरेंनी देखील यावर सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे. तर दोनही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील या युतीच्या चर्चेनं उत्साह वाढलेला आहे.
तर आपल्या महाराष्ट्राने नेहमीच देशाला दिशा दिली आहे. पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आज खऱ्या अर्थाने चाचपडतो आहे आणि या पार्श्वभूमीवर दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र झाले तर महाराष्ट्राला नक्कीच नवी दिशा भेटेल. 13 तारखेला सन्माननीय आदित्य साहेब ठाकरेंचा वाढदिवस आहे आणि 14 तारखेला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही मनसैनिक असतील, शिवसैनिक असतील या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देत दोन्ही भावांनी एकत्र आले तर नक्कीच महाराष्ट्राला सुगीचे दिवस येतील अशा स्वरूपाच्या अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत.
सैनिक म्हणून उद्धव साहेब असतील, राजसाहेब असेल, या बॅनरच्या माध्यमातून आदित्य साहेबांचा वाढदिवस आहे आणि राजसाहेबांचा वाढदिवस आहे. याच्या माध्यमातून आम्ही दोन्ही पक्षप्रमुखांना विनंती आहे, एक शिवसैनिकांची, या जनतेची इच्छा आहे की तुम्ही दोघं भाऊ लवकरात लवकर एकत्र यावे आणि ह्या महाराष्ट्राला असा हेवा असा महाराष्ट्र घडवावा, हीच त्या दोघांना भावांना विनंती करतो.
नाशिकमध्ये शिवसैनिकांनी आणि मनसैनिकांनी राज ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना वाढदिवसाच्या एकत्रित शुभेच्छा दिल्याचे बॅनर सध्या पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये शिवसैनिकांकडून आणि मनसैनिकांकडून थेट ठाकरे काका पुतण्याच्या वाढदिवसाचे बॅनर एकत्रितपणे झळकल्यानं जोरदार चर्चा सुरू झाली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.